माननीय मुख्यमंत्री महोदयांसारख्यांनी चार तास या मतदारसंघामध्ये रोड शो घेणं म्हणजे याचा अर्थ आहे की ते आता मला नक्कीच ओळखतील, कारण मला ओळखत नव्हते ते. तर त्यांना मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील किंवा पंतप्रधान महोदय असतील, यांना या प्रचारासाठी आणणं याच्यावरूनच लक्षात घ्या की समोरचा उमेदवार कसा आहे आणि कोण आहे हे आता त्यांना लक्षात आलं असेल, म्हणून हा सगळा प्रकार झालेला आहे.
हो, इतर म्हणजे मतदारक्षेत्रापेक्षा मावळमध्ये आरोप प्रत्यारोप कमी झाले झाले, मात्र प्रचारादरम्यान अतिशय कळीचा मुद्दा काय वाटला तुम्हाला? की म्हणजे त्यांनी जे बोललंय ते लोकांना नाही पटलं, तुम्ही जे बोललाय आणि ते लोकांना पटलं.
नाही, याच्यामध्ये प्रामुख्यानं कळीचा मुद्दा म्हणा किंवा या मतदारसंघामध्ये पहिलं गोष्ट आहे की विकास हा विषय झालेला नाही. विकासाच्या नावाखाली मतं घेतली, विकासाच्या नावाखाली या पक्ष फोडून दुसरा पक्ष हे करून त्या ठिकाणी गद्दारी केली आणि हे सगळ्या गोष्टी केल्यामुळं आज मेनली हे सगळे मुद्दे येतात आणि विकास कुठंच झालेला नाही. म्हणजे आज लोक विकास शोधतात की कुठं विकास झाला आहे, कुठं काय आहे. तर अशा वेगवेगळ्या जे मुद्दे आहेत, वेदांत फॉक्सकॉन सारखा प्रकल्प आपल्या या तळेगाव एम I D सीमध्ये येणार होता, तो आपल्या राज्यातनं पर राज्यामध्ये गेला आणि शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच आहेत. कामगारांच्या कायद्यांमध्ये फार मोठ्या दुरुस्त्या केल्या गेल्या, कायद्यां म्हणजे कायदा बदलला गेला, मोटर व्हेकल कायद्यामध्ये पण चेंजेस केले गेले. असे अनेक मुद्दे आहेत की ते मुद्दे कळीचे ठरलेले आहेत आणि हे सर्वसामान्य नागरिकांना पटलेलं नाही.
एकूण त्यांनी जे वक्तव्य केलं होतं सोलापूर, सांगली किंवा मराठवाड्यातील लोकांच्या संदर्भात, त्याकडे आपण कशा पद्धतीने पाहता? हे लोक याचा फटका बसू शकतो.
आता फटका तर नक्कीच बसेल. कसं आहे, शेवटी आपण कुठल्याही, आज भारत देश आहे, हा भारत देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातला माणूस हा आपला म्हणजे जे राष्ट्रगीत आपण म्हणतो की सारे भारतीय एक आहोत, तर या पद्धतीनं असं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. कारण की त्यांना कुठंतरी हे झालं असेल की बाबा आपल्याला हे जर वक्तव्य केलं तर निश्चितच काही लोक आपल्याबरोबर येतील असं त्यांना वाटत होतं, परंतु हा विषय त्या ठिकाणी थांबला नाही. आणि जसं आता एकनाथ पवार साहेबांनी सांगितलं की या बाबतीमध्ये कुठलाही भागातला माणूस असू द्या, कुठलाही हे असू द्या, तो शेवटी मतदार राजा आहे. त्यांनी आपल्यावरती जबाबदारी दिलेली आहे, त्यांनी आपल्यावरती विश्वास टाकलेला आहे आणि तो विश्वास आपण संपादन करायचा तर त्यांच्याबद्दल वक्तव्य असं करणं हे चुकीचं आहे.
विद्यमान खासदारांनी पिंपरी चिंचवड शहरातले बरेच सारे प्रश्न आहेत, त्याच्या त्यांनी पालिकेशी पत्रव्यवहार केलाय का आणि
आता त्यांनी टी डी आर आणि स्मार्ट सिटीच्या बाबतीमधला घोटाळा काढण्यासाठी पत्रव्यवहार केला आणि त्या बाबतीमध्ये म्हणजे सुरुवातीच्या काळात एवढे आक्रमक झाले की आपल्याला वाटलं की बाबा हे काहीतरी निघणार लबाड, परंतु तो विषय तसाच राहिला. म्हणजे त्याच्या पाठीमागं काय आहे हे त्यांनाच माहिती.
ते म्हणजे म्हणतात की आम्ही गद्दारी केली नाही, आमच्याकडे ओरिजिनल शिवसेना आहे, तुम्हीच गद्दारी केलेली आहे. गद्दारी तर ते शंभर टक्के शिवसेना राहणार, म्हणजे तुमच्यावरही ते लावत आहेत आणि त्यांच्यावरही ऑलरेडी लावत आहेत.
नाही, मी गद्दारी केली नाही साहेब, मी फक्त पक्ष सोडलेला आहे. मी काय गद्दारी केली नाही. गद्दारी कधी केली केली असती तर मी जर आमच्या पक्षामध्ये मी जर कुठल्या पदावर असतो, म्हणजे महापौर असो, आमदार असो किंवा खासदार असो, या पदावर जर मी असतो आणि मी जर पदावर असून मी माझ्या पक्ष सोडून दुसरा पक्ष, ज्या पक्षाची ज्या पक्षामुळं मी मोठा झालो, ज्या पक्षाने तुम्हाला खासदार केलं, ज्या पक्षाने तुम्हाला दोन टाइम खासदार म्हणून निवडून दिलं आणि तो पक्ष तुम्ही फोडून दुसरी चूल मांडण्याचा प्रयत्न केला आणि ते त्या ठिकाणी म्हणजे पक्षही चोरून नेला, चिन्हही चोरून नेलं आणि ही त्याला गद्दारी म्हणतात. मी गद्दारी केलेली नाही. मी माझा पक्ष सोडला आणि मी जी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये जी मला संविधानामध्ये मी कुठेही कुठल्याही पक्षात कधीही जाऊ शकतो याचा अधिकार मला दिलेला आहे. त्यामुळं मी पक्ष फोडून किंवा पक्ष तोडून किंवा पक्षाचं चिन्ह चोरून गेलेलो नाही. मी माझा पक्ष सोडून मी या पक्षामध्ये आलो.
हो, शेवटचा प्रश्न, महायुतीचे उमेदवार म्हणत होते की पार्थ पवार माझ्या प्रचाराला येणार. सात जून नंतर सात महिन्यानंतर पार्थ पवार पिंपरी चिंचवड शहरात आले, त्यांनी काही लोकांशी फक्त भेटीगाठी पण केल्या. तर त्यांनी प्रचार कुणाचा केला वाटतं तुम्हाला? म्हणजे उमेदवाराचा केला तर केला तर का उघड का नाही?
हे तुम्ही आता मला म्हणताय की पार्थदादा आपल्या शहरात आले होते आणि माझ्या म्हणजे मला कल्पना नाही ते आले होते, परंतु पार्थदादा येणं किंवा प्रचार करणं हे जर ते म्हणत असतील तर मग आले असते तर ते लोकांपर्यंत किंवा लोकांना दिसले असते रॅलीमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये. आता ते आलेच नाही आलेच ते मला कल्पना नाही.